नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांनी नीटचे ऍडमिट कार्ड डाउनलोड केलेले आहेत. महत्त्वाचं काय आहे की ऍडमिट कार्डवरच्या महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन्स हे विद्यार्थ्यांनी आणि पालकांना माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्या ऍडमिट कार्डवरचे काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, त्याच पद्धतीने ऍडमिट कार्डवरच्या काय गोष्टी कशा फिलअप करायच्यात, ऍडमिट कार्डवरचं Declaration फॉर्म एक्झॅक्टली काय आहे, एक्झामला जाताना तुम्हाला सोबत काय घेऊन जाता येतं आणि थोडक्यामध्ये ऍडमिट कार्ड कशा पद्धतीने तयार करायचं हे या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जे विद्यार्थी पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलला पाहत असतील अशा सर्व विद्यार्थ्यांना विनंती की त्यांनी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून इथून सर्व महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला डेली अपडेट्स मिळत जाणार आहे. आता बघा, तुम्ही हे ऍडमिट कार्ड आहे, या ऍडमिट कार्डवरच्या सर्व गोष्टी वरती तुम्हाला सर्व दिसेल, विद्यार्थ्याचं नाव, फोटो वगैरे सर्व गोष्टी ते वरती दिसतील. महत्वाचं काय, इथे कॅन्डिडेटची सिग्नेचर पण असते. आता बघा, क्वेश्चन पेपर मीडियम इंग्लिश हा सर्वांचाच असा असेल. त्यानंतर एक डेट ऑफ एक्झामिनेशन काय 4 मे. रिपोर्टिंग टाइम बघा, रिपोर्टिंग टाइम इथे तुम्हाला सर्वांना दिसत असेल 11 AM. Almost सर्व विद्यार्थ्यांचा रिपोर्टिंग टाइम हा सेमच आहे. रिपोर्टिंग टाइम आणि गेट क्लोजिंग टाइम जो आहे त्याचा व्यवस्थित विद्यार्थ्यांनी पाहायचंय आणि त्याच्यानुसारच एक्झाम सेंटरला पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे. गेट क्लोजिंग टाइम काय आहे, 1:30 वाजताच्या पुढे कोणत्याही विद्यार्थ्याला सेंटरमध्ये घेतलं जात नाही, याची सर्वांनी जास्त करून पालकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे काय करायचं, 11च्या पुढे तुम्ही केव्हाही जाऊ शकता, 1:30 वाजेच्या मध्ये, जास्त उशीर करायचा नाही. त्यानंतर काय पुढे दिलेलं आहे, इथे तुम्हाला तुमचं सेंटर दिसेल. बघा, प्रत्येक विद्यार्थ्याने आपापलं सेंटर बघायचं व्यवस्थित आणि त्याच्यानुसार त्या सेंटरवर जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता इथे बघा काही महत्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता इथे काय करायचं विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं, कॅन्डिडेट्स फोटो. आता इथे पहिल्या पेजवरती काय करायचं, तीन गोष्टीचे तुम्हाला इथे बॉक्सेस दिसतील. याच्यामध्ये पहिल्या बॉक्समध्ये काय आहे, कॅन्डिडेट्स फोटो. आता इथे बघा काय सांगितले, same as uploaded on the application form to be affix before reaching the centre. आता काय करायचंय, तुम्ही जो ऍप्लिकेशन फॉर्म नीटचा भरलाय त्याच्यावरचा जो पासपोर्ट साईजचा फोटो होता तो फोटो तुम्हाला इथे पेस्ट करायचा आहे. केव्हा पेस्ट करायचा आहे, बिफोर रिचिंग the centre, म्हणजे सेंटरला जाण्याच्या आधी. म्हणजे तुम्ही घर बसल्या ठिकाणी काय करायचंय, तुमचं जे ऍडमिट कार्ड आहे याच्या पहिल्या बॉक्समध्ये तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो पेस्ट करायचा आहे. मग पुढे काय सांगितलं, candidates left hand thumb impression, म्हणजे डाव्या हाताचा शिक्का, to be affix before reaching the centre. म्हणजे ह्या दोन्ही पण गोष्टी काय करायच्या, एक्झामला जाण्याच्या पूर्वी, म्हणजे तुम्ही घरी बसल्या ठिकाणी तुम्हाला लेफ्ट हँडचा थंब आणि ते विद्यार्थ्यांनी आपला फोटो, ह्या दोन गोष्टी इथे मेन्शन करायच्या आहेत. आता इथे पुढे काय सांगितलेलं आहे, candidate signature to be sign on the day of examination in the presence of invigilator only. इथं विद्यार्थ्याला सही करायची त्याची, परंतु ही सही कुठे करायची मित्रांनो, ऍट the day म्हणजे ह्याच्यामध्ये इन्व्हिजिलेटरच्या समोर.
एक्झामच्या दिवशी म्हणजे एक्झामला गेल्यानंतर तुम्हाला तुमची सही करायची. सही आधीच कोण करून जायचं नाहीये. इन फ्रंट ऑफ इन्व्हिजिलेटर, त्यांच्या सोबतच, त्यांच्या समोरच तुम्हाला इथे सही करायची आहे. तर फक्त तुम्हाला काय करायचंय, पहिल्या पेजवरच्या या दोन बॉक्समध्येच इथे फोटो, इथे तुमचा लेफ्ट हँडचा थंब, एवढंच हे करायचं. सही कुठल्याही विद्यार्थ्याने ऍडमिट कार्डवर करून घेऊन जायची नाहीये. आता बघा, हे सेकंड पेज आहे. सेकंड पेजवरती काय सांगितलं? एकूण टोटल ऍडमिट कार्डचे तीन पेज आहेत, पहिला आणि दुसरे पेज आहे. याच्यावर काय सांगितलंय? आता इथे तुम्हाला हा बॉक्स दिसत असेल मित्रांनो. हा बॉक्स कशासाठी आहे? इथे बघा, त्याच्यावर लिहिलेला आहे, "Please paste postcard size 4x6 color photograph here before reaching the center. Candidates and invigilator to sign across the photograph as indicated in the instruction below." आता काय करायचं तुम्हाला? इथे तुमचा जो मोठा फोटो होता, पोस्टकार्ड साईजचा फोटो, तो तुम्हाला म्हणजे 4x6चा फोटो सर्व विद्यार्थ्यांकडे आपण दिलेलाच आहे, तो फोटो तुम्हाला इथे पेस्ट करायचा आहे. सही वगैरे याच्यावर आत्ताच करायची नाही, फक्त फोटो पेस्ट करून जायचा आहे. ठीक आहे. बाकी सर्व इन्स्ट्रक्शन इथे तुमचे रोल नंबर, ऍप्लिकेशन नंबर वगैरे सर्व तुम्हाला दिसेल. आता पहा, इथे काय आहे? या पेजवर पण दोन बॉक्सेस देण्यात आलेले आहेत. इथे काय म्हणले? सिग्नेचर ऑफ इन्व्हिजिलेटर, म्हणजे इथे इन्व्हिजिलेटरची, तुम्ही जे एक्झाम डेला जाणार आहे त्या हॉलमध्ये जो इन्व्हिजिलेटर असेल त्याची सही इथे आहे. म्हणजे हे तुमच्या काही कामाचं नाही आहे. या बॉक्समध्ये काय सांगितलं? Candidate signature to be sign on the day of examination in presence of invigilator only. म्हणजे सही सुद्धा तुम्हाला काय करायची? तिथं गेल्यासच करायची. म्हणजे साईन तुम्हाला जर बघितलं तर विद्यार्थ्याला साईन कुठेच करायची नाही. साईन कुठे करायची तुम्हाला? एक्झाम हॉलमध्ये साईन करायची, एक्झाम हॉलमध्ये. त्यामुळे हॉल तिकीटवर, ऍडमिट कार्डवर कोणी साईन करून जायचं नाहीये. फक्त तुम्हाला पहिल्या पेजवरती काय मी तुम्हाला सांगितलंय, पहिल्या पेजवरती काय आहे, तर पहिल्या पेजवरती तुम्हाला तुमचं फक्त इथे फोटो आणि इथे तुमचं थंब इम्प्रेशन, फोटो लावायचा, थंब इम्प्रेशन, इथली सही करायची नाही. म्हणजे फर्स्ट पेजवर काय आहे तुमच्या? फर्स्ट पेजवर पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा आहे आणि दुसरं काय आहे? दुसऱ्या बॉक्समध्ये लेफ्ट हँड थंबचं इम्प्रेशन, लेफ्ट हँड थंबचं इम्प्रेशन. आणि साईन वगैरे तुम्हाला काय करायचे आहे? तुम्हाला घर बसल्या, म्हणजे साईन तुम्हाला इन्व्हिजिलेटरच्या समोर करायची आहे. बाकी इथे काय, सेकंड पेजवरती काय करायचंय? पोस्ट कार्ड साईजचा फोटो इथे तुम्हाला पेस्ट करायचा आहे. ठीक आहे, झालं. एवढंच महत्वाची गोष्ट आहे. इथे ही सही तर इन्व्हिजिलेटर करणार आहेत आणि इथे तुम्हाला सही करायची, परंतु ते एक्झामला गेल्यानंतर. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे आहे. त्याच्यानंतर काय सांगितले? हे झाले दुसरं पेज. पहिले दोन दोन, याला डिक्लेरेशन फॉर्म म्हणतात. Second page is the declaration form. हे जे आहे तुमचा तो डिक्लेरेशन फॉर्म आहे. ठीक आहे. आणि इथे काय सांगितलं त्यांनी? काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. आता याच्यातले काही इन्स्ट्रक्शन अगदी खूप महत्वाचे आहेत, विद्यार्थ्यांनी याला निग्लेक्ट अजिबात करायचं नाही. काय सांगितलं थोडक्यामध्ये इथे?
Candidate must reach the center at the time indicate against the reporting entry time at the center in the admit card. म्हणजे काय सांगितलं, ऍडमिट कार्डवर अगदी वेळेत जाणं गरजेचं आहे. No candidate shall be permitted to enter the center after gate closing time. Gate क्लोजिंगच्या नंतर म्हणजे 1:30 वाजल्याच्या नंतर कुठल्याही विद्यार्थ्याला सेंटरमध्ये अजिबात घ्यायचं नाही. लास्ट इयरला सुद्धा आम्ही बघितलेलं आहे, त्याच्यामुळे कोणच निष्काळजीपणा करायचं नाहीये. सेंटरवर 1:30 वाजण्याच्या आधीच पोहोचायचं आहे. नो कॅन्डिडेट शॅल बी झालं. No candidate shall be permitted to leave the examination room hall before the end of, म्हणजे एक्झामच्या संपल्याशिवाय कोणालाच बाहेर जाता येणार नाही. On completion of the examination please wait for the instructions वगैरे ते सांगितलेलं आहे. All candidates are required to download carefully read the instruction given below of the admit card. आता ह्याच्यामध्ये काय सांगितलंय बघा. The admit card consist of 3 pages. Page 1 मध्ये काय आहे, centre details and self declaration. Centre details आणि स्वतःचं डिक्लेरेशनचा एक फॉर्म दिलेला आहे पहिल्या पेजवरचा, तो आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फोटो वगैरे पेस्ट करायचा आहे. पेज 2 वरती काय आहे, पोस्टकार्ड साईजचा photograph and page 3 is the important instruction. आपण हे तिन्ही गोष्टी पाहिलेल्या आहेत. Admit card is the provisional subject to satisfying the eligibility conditions वगैरे. आता ह्याच्यामध्ये बघा काय महत्वाचं काय आहे. आता बघा, candidates are advised to verify the location of the examination venue a day in advance so that they do not face any problem on the exam day. आता बघा याच्या महत्वाचं काय सांगितलेलं आहे, विद्यार्थ्यांनी हे जास्त करून पालकांनी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जे तुम्हाला सेंटर आलेलं आहे ऑलरेडी, आता तुम्हाला एक्झॅक्टली सेंटरचं नाव समजलेलं आहे, एक दिवस आधी पालकांनी त्या सेंटरला जाऊन पाहणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जायला तिथे किती वेळ लागू शकतो, काही दुसरे प्रॉब्लेम्स आहेत का, किंवा ट्रान्सपोर्ट इझिली अवेलेबल आहे का, ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करायचा आणि मगच जायचा. सर्व वेदर कंडिशन ह्या सर्व गोष्टीचा विचार करून सेंटरवर लवकर जाण्याचा प्रयत्न करा. माहीत नसेल एक दिवस आधी जावा. तुम्हाला सापडत नसेल व्हायब्रंटला आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आपला व्हायब्रंटचा लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि संभाजीनगरला ऑफिस आहे. आम्ही तुम्हाला शेवटपर्यंत मदत करायला तत्पर आहेत मित्रांनो. म्हणजे ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे तुम्हाला सेंटर आधी माहीत असणं गरजेचं आहे. आता बघा महत्वाचा दुसरा एक पॉईंट आहे, candidates will be permitted to carry only the following items in the examination venue. Personal transparent water bottle. जर तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर जे वॉटर बॉटल आहे ते ट्रान्सपरंट असणं गरजेचं आहे. त्याच्यावरचे कुठलेही लेबल्स वगैरे असतील तर ते काढून टाका. तुम्हाला पाणी तर तिथे मिळतच, तरी पण तुम्हाला पर्सनल तुमचं कॅरी करायचं असेल तर घेऊन जाऊ शकता. Additional photograph same as uploaded on application form to be pasted on attendance sheet. म्हणजे तुम्हाला ऍडिशनल एक पासपोर्ट साईजचा फोटो लागतो. आता पासपोर्ट साईजचे फोटो कसे लागणार मित्रांनो, एक तर तुम्हाला दोन लागतील. एक तर आपण पहिल्या पेजवर पेस्ट करणार आहे, ते एक झालं पासपोर्ट साईजचा फोटो, ठीक आहे. आणि अजून एक तुम्हाला दुसरा पासपोर्ट साईजचा फोटो कॅरी करायचा आहे सोबत.
हा कशासाठी लागणार आहे? तुमची तिथे क्लासरूमला गेल्यानंतर अटेंडन्स होत असते, अटेंडन्स. मग त्या अटेंडन्स शीटवर पेस्ट करण्यासाठी तुम्हाला एक पासपोर्ट साईजचा फोटो लागतो. पासपोर्ट साईजचा फोटो म्हणजे ऍडिशनल एक पासपोर्ट साईजचा फोटो ठेवा. विद्यार्थ्यांनी शक्यतो काय करायचंय, 2 ते 3 एक्स्ट्रा फोटो आपल्यासोबत ठेवायचा आहे. पोस्टकार्ड साईजचा फोटो किती लागेल? एकच लागणार आहे, तो पण पेजवर चिटकवण्यासाठी. त्याच्यामुळे विनाकारण धावपळ करू नका. काही जण सांगतात की पोस्टकार्ड साईजचे पण 2-3 फोटो वगैरे तुमच्यासोबत असतात, काही गरज नाहीये. तुमच्या ऍडमिट कार्डवर व्यवस्थित चिटकवलेला असेल तर दुसऱ्या पोस्टकार्ड साईजच्या फोटोची अजिबात गरज नाहीये. ठीक आहे. मग पुन्हा काय सांगितलं अजून? Admit card along with self declaration. Admit card तुम्हाला सोबत ठेवणं गरजेचं आहे. सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमच्या तिथं फोटो, लेफ्ट हँडचा थंब आहे, पासपोर्ट साईजचा फोटो, हे सर्व पेजेस असलेला सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म सुद्धा तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. पुन्हा काय सांगितलं? Before reaching the center the candidate must enter the required details in the undertaking. त्याच्यामध्ये तर ते फिलअप करायचा कसं ते पण मी सांगितलेलं आहे. जर PWD candidate असेल तर त्यांनी त्यांचं सर्टिफिकेट सोबत ठेवणं गरजेचं आहे. Candidate should put their signature and paste the photograph at the appropriate place. तुम्ही त्याच्यावर फोटो आणि तुमचं सिग्नेचर आणि लेफ्ट हँडचा थंब ह्या सर्व गोष्टी त्याच्यावरती असणं गरजेचं आहे. फक्त विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्या की सिग्नेचर ही गोष्ट तुम्हाला ऍडमिट कार्डवरती तेव्हाच करायची आहे ज्यावेळेस तुम्ही एक्झामला गेल्यानंतर. आधी सिग्नेचर कोणालाच अजिबात करायचं नाही. महत्वाचा 12 नंबरचा पॉईंटवर लक्ष द्या. Candidates are advised to bring the updated copy of their Aadhaar card to the center. Updated photocopy प्रत्येक विद्यार्थ्यांनी सोबत ठेवणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. जरी अपडेटेड नसेल, जरी काही प्रॉब्लेम आलेला असेल तर तुम्ही काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, एक लक्षात घ्या. जर दुसरा काही इश्यू आलेला असेल तुम्हाला तर विद्यार्थ्यांनी असं करायचं आहे की साधारणतः आता एक लक्षात घ्या तुम्ही की सपोज काही विद्यार्थ्यांचे आधार कार्ड हे अपडेटेड नसतील, आधार कार्डवर काही इश्यू आला असेल किंवा काही विद्यार्थ्यांना एक मेसेज आलेला होता 2 दिवसापूर्वी की त्यांनी आपला आधार ऑथेंटिकेशन करणं गरजेचं आहे म्हणून एक मेसेज आलेला होता. मग त्याच्यामध्ये काय आहे, ज्यांचं काही जणांचं झालं, काही जणांचं झालं नाही, अशा वेळेस आम्ही NTA ला कॉल केलेला होता. तर NTAच्या तिथून आम्हाला असं सांगण्यात आलेलं होतं की काही जणांच्या आधारमध्ये काही इश्यूज असतील तर अशा विद्यार्थ्यांनी त्यांचं ओरिजिनल आधार कार्ड तर सोबत ठेवायचं आहे, ओरिजिनल आधार तर सोबत ठेवायचा आहे. त्याच्यासोबत अशा विद्यार्थ्यांनी त्यांचं 10th किंवा जर रिपीटर असेल तर अशा विद्यार्थ्यांनी 12th याची मार्कशीट तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे. मार्कशीट किंवा सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, हे ठेवा तुमच्यासोबत. ज्या विद्यार्थ्यांच्या आधारमध्ये काही इश्यूज असतील अशा विद्यार्थ्यांनी आधार कार्ड तर तुमचं आयडेंटिफिकेशन म्हणून यूज करणारच आहे, त्याच्यासोबत हे डॉक्युमेंट सुद्धा तुमच्यासोबत असणं गरजेचं. हेच तुम्ही सोबत एक्झाम डेला कॅरी करा, ठीक आहे. आणि जर काही आधारचे इश्यूज असतील तर तुम्ही लवकर सेंटरला जाऊन तिथे सांगितला तरी चालतं. कोणत्याही विद्यार्थ्याला सेंटरला बसू दिलं जाणार नाही, असं होणार नाही. परंतु आयडेंटिफिकेशन प्रूफ हे तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. नुसतं ऍडमिट कार्ड अजिबात चालत नाही. Any identification proof, PAN card असेल, काय असेल, आधार कार्ड, ह्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. अलॉंग विथ तुम्ही हे एखादी तुमची मार्कशीट, दुसरं दुसरं तुमचं आयडेंटिफिकेशन प्रूफ काहीतरी असावं म्हणून ह्या गोष्टी तुम्ही तुमच्यासोबत कॅरी करू शकता. एवढ्याच महत्त्वाच्या गोष्टी ह्या एक्झाम ऍडमिट कार्डच्या रिलेटेड आहेत. बाकी याच्यामध्ये असं दुसरं काही सांगितलेलं नाहीये. फक्त काही पॉईंट्समध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला एक्स्ट्रा शीट्स वगैरे, ब्लँक पेपर वगैरे, blank paper sheets for rough work will not be provided. हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की तिथे एक्स्ट्रा शीट वगैरे काही दिलेली नसते. तुम्हाला फक्त त्या टेक्स्ट बुकलेटचाच तिथे रफ वर्कसाठी यूज करावा लागतो. तुम्हाला बाकीच्या शीट्स वगैरे एक्स्ट्रा काही भेटत नसतात. एवढ्याच महत्त्वाच्या गोष्टी आहेत ऍडमिट कार्डवरच्या. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की एक्झॅक्टली एक्झाम डेला मध्ये तुम्हाला काही गोष्टी घेऊन जाता येतात, काही गोष्टी घेऊन जाता येणार नाहीत आणि ड्रेस कोड कसा विद्यार्थ्यांचा असला पाहिजे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, फक्त महत्वाचं काय आहे ऍडमिट कार्डच्या बाबतीत, पहिलं पेज, दुसरं पेज, ठीक आहे, तिसऱ्या पेजवर तर फक्त इन्स्ट्रक्शन आहे. पहिल्या पेजवरती काय आहे, इथे तुम्हाला फोटो, पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा, इथे लेफ्ट हँड थंबचं इम्प्रेशन करायचं आहे. इथे तर तुम्हाला काही करायची गरज नाहीये. सेकंड पेजवर काय करायचं आहे, पोस्टकार्ड साईजचा फोटो लावायचा आहे. खाली सही वगैरे कुठेच करायची नाही. इथे इन्व्हिजिलेटरची सही आहे आणि इथे विद्यार्थ्याची सही आहे, परंतु ते एक्झामला गेल्यानंतर. आणि शेवटच्या पेजवर तरी इन्स्ट्रक्शन्स होते. अशा पद्धतीनं आपण ऍडमिट कार्ड किती महत्वाचे, सोबत काय काय गोष्टी ठेवायच्या आहेत ऍडमिट कार्ड सोबतच्या, ह्या गोष्टी मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की एक्झॅक्टली विद्यार्थ्याला एक्झाम डेच्या दिवशी मध्ये जाताना काय घेऊन जाता येतं, काही गोष्टी घेऊन जाता येत नाही आणि ड्रेस कोड महत्वाचा काय आहे, ड्रेस कोड, ह्या सर्व गोष्टी पुढच्या व्हिडिओत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, कारण असेच महत्वाचे व्हिडिओज मी तुम्हाला सोबत घेऊन येणार आहे मित्रांनो. Thank you so much.